नमस्कार, Janhit Express News मध्ये स्वागत. बालयोगीच्या कृपा आशीर्वादात गणेशपुरी सामुदायिक विवाह सोहळा संपन्न. बालयोगी श्री सदानंद महाराजांच्या कृपाआशीर्वादाने संत गाडगेबाबा आश्रम दिवाळी गणेशपुरी येथे नुकताच सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. बालयोगीच्या आश्रम संस्थेने गणेशपुरी येथील श्री ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सोहळ्यास जोडून प्रतिवर्षी सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करते. या विवाह सोहळ्यात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. या सोहळ्यात शंकर नारायण कॉलेजचे संस्थापक रोहिदास पाटील, सार्वजनिक कार्यात सढळ हस्ते मदत करणारे ससूनवघरचे दानशूर व्यक्तिमत्व विजय शेठ पाटील, बालयोगी आश्रम संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ भोईर तसेच संस्थेचे पदाधिकारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. 40 जोडप्यांचे विवाह संपन्न झालेल्या या सोहळ्याला उद्योजक नवीन देविदास पाटील भाईंदर नवघर तसेच विषाद गोवर्धन भोईर जुचंदर यांनी भरीव अर्थसहाय्य केले. गाडगेबाबा आश्रम शाळेचे मुख्याध्यापक आवटी सर व शिक्षकांचे विशेष सहकार्य लाभले. वधूवरांस संसार उपयोगी वस्तूचे कन्यादान तसेच उपस्थितांसाठी स्वादिष्ट भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. बालयोगी वनौषधी केंद्राचे अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सामाजिक कार्यकर्ते किरण म्हात्रे जुचंद्र यांनी सोहळा नियोजनाची चोख व्यवस्थापन केले. धन्यवाद.